कोरोना परत येतोय, कोरोना परत तुम्हाला उद्ध्वस्त करणार. राजकीय षडयंत्र आहे का सामाजिक षडयंत्र आहे? खरं तर कोरोनाकडे दोन वेगळ्या वेगळ्या बघणाऱ्या नजरा आहेत. काही जण म्हणतात कोरोना एक जागतिक षडयंत्र आहे, इथल्या समाज व्यवस्थेला उद्ध्वस्त करण्यासाठी कोरोनाचा आधार घेतला जातोय. तर दुसऱ्या बाजूला कोरोना हा खरंच आजार आहे, व्हायरस आहे आणि त्याच्यामुळं हजारो लोक अशी ढिगाणी गेली, त्याच कोरोनाचं परत भांडवल एकदा केलं जात आहे. मित्रांनो, पण या कोरोनाने आता महाराष्ट्रात सुद्धा शिरकाव केलेला आहे. देशामध्ये काय आकडा आहे तो संशोधनाचा विषय, परंतु परत एकदा महाराष्ट्र सरकार ऍक्शन मोडवर आलेलं आहे आणि कोरोनाचं संकट आता परत एकदा इथल्या सर्वसामान्य लोकांच्या मानगुटीवर बसावं म्हणून, कारण याचा म्हणजे कोरोना षडयंत्र जे काही चांगल्या वाईट पद्धतीनं लोकांसमोर जे प्रेझेंट होत आहे त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसं उद्ध्वस्त होतात. पहिल्या कोरोनामध्ये काय झालं? कोरोनामध्ये ज्या पद्धतीनं अचानक लॉकडाऊन झालं, सर्वसामान्य सगळ्या माणसाची कंबरडी मोडली गेली होय. खास करून दुकानदार आहेत, उद्योग व्यवसाय करणारे अक्षरशः उद्ध्वस्त झाले, उघड्या डोळ्यांनी पाहिलं. बरं, ज्यांच्या हातावर पोट आहेत, अहो एवढंच काय, ज्यांना नोकऱ्या आहेत, जे रोजंदारीवर काम करतात, अक्षरशः ती सगळी माणसं अशी वैफल्यग्रस्त अवस्थेमध्ये गेले. बऱ्याच जणांचे जॉब गेले, लॉकडाऊन निघालं, सगळे घरात अडकून बसले. लॉकडाऊन लागल्यामुळे जे काही मानसिक आणि शारीरिक त्रास झाला लोकांना, अक्षरशः सगळे उद्ध्वस्त झाले. आणि या सगळ्याच म्हणजे ताण तणाव या कोरोनाने इतका भयानक पद्धतीने हे केला. तेवढ्यात बातम्या, टीव्हीवर बातम्या पाहून पाहून लोक ज्या पद्धतीने घाबरत होते, इकडून कोविड आला, तिकडून कोविड आला, या गल्लीत त्या गल्लीत असे पेशंट सापडले, लोक घाबरून जायचे आणि घाबरून लोक मेली गे. महाराष्ट्र तरी उपकार मानले पाहिजेत तत्कालीन सरकारचे, त्यांनी माणसं जिवंत तरी ठेवली. परंतु उत्तर प्रदेश असेल किंवा इतर राज्यांमध्ये अक्षरशः ढिगाणी माणसं मरत होती आणि कोणीही त्याला पाहायला त्या ठिकाणी नव्हतं. कोरोनाचा काळ आठवला की अक्षरशः अंगावर काटे येतात. पहिला कोरोना झाला, लगेच दुसरा अजून पोस्ट कोरोना आला, नंतरच्या कोरोनाने सुद्धा तीच परिस्थिती, पण लोक त्यावेळेस मिक्सअप झाले होते. पण कोरोनाने एक गोष्ट शिकवली, कोरोनाने सगळ्यांना काळजी घ्यायला शिकवली, कोरोनाने किती स्वच्छता पाळायची याच्याकडे लक्ष देण्याचा कार्यक्रम सुरू झाला, लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत. परंतु दुर्दैव आहे, कोरोनात जी लोक सोबतची जवळची लोक गेली, त्यांची जी म्हणजे डोळ्यातले अश्रू असतील, दुःख असतील, अत्यंत वाईट हो. म्हणजे तुम्ही कल्पना नाही करू शकणार. कुणाची म्हणजे घरातली करती आई गेली, कुणाचे वडील गेले, कुणाचा नवरा गेला, कुणाचा बाप गेला.
म्हणजे किती वाईट परिस्थिती. पण तरीही माणसं जगतायत, जगले, प्रयत्न केला, त्या पद्धतीतून मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, जगण्याचा प्रयत्न केला. परंतु पहिल्या कोरोनात नाही, पण दुसऱ्या कोरोनात ते रेमडेसिवीर नावाचं एक नवीन जमात आणली. वॅक्सिन त्या ठिकाणी तोपर्यंत कुणाकडेही नव्हतं, भारताने वॅक्सिन बनवलं. हे सगळं आहे हो, हे सगळं खरं आहे. पण बरेच जण म्हणतात कोरोनाच नाही, कोरोनाच हे षडयंत्र आहे. कोरोना म्हणजे जाणीवपूर्वक लोकांना भीती घालून मारण्याचा कार्यक्रम आहे. आता कुणाचं खरं आणि कुणाचं खोटं काही कळायला तयार नाही. पण मग आता परत कोरोना आला 2023 डिसेंबर मध्ये. आज आपण 29 december 2023 ला चर्चा करतोय कोरोना आला म्हणून. मागच्याच 5-6 दिवसापूर्वी महाराष्ट्रातला एक जबाबदार मंत्री अर्थात कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब कोविडनी पॉझिटिव्ह निघाले पुण्यामध्येच. म्हणजे पुण्यातूनच सुरुवात झाली, त्यावेळेस पण पुण्यातूनच सुरुवात झाली होती. म्हणजे सुरुवात मुंबईमधून झाली, परंतु जास्तीत जास्त आकडा पुण्यातला होता. परत पुणेकरांना भीती आहेच. आमचे परत सण उत्सव, गर्दी, ख्रिसमसच्या सुट्ट्या, या सगळ्यांनी माणसं परत गर्दीच्या गर्दी होते. आता सरकार तर हिंदूंचं रक्षण करणार आहे, हिंदुत्ववादी सरकार आहे. सगळे सण कसे दणक्यात साजरे करायचे आणि मग परत कोरोना घ्यायचा आणि मरायचं, अशीच परिस्थिती. आणि जी मेलेली माणसं आहेत ना साहेब, अक्षरशः प्लास्टिक मध्ये अशी चेन लावून पॅकिंग करायचे. कोविडचा नुसता विचार जरी केला तरी अंगावर काटा येतो. फक्त तुमची इम्युनिटी पॉवर चांगली पाहिजे. तुम्हाला जर सगळ्यांना हरवायचं असेल तर तुमची शारीरिक क्षमता जबरदस्त प्रगल्भ पाहिजे. हे सगळं मान्य आहे, परंतु जे कोरोनाला षडयंत्र म्हणतात त्याचं काय? मग आता जो कोरोना येतोय तो कशाचं एक षडयंत्र आहे, कशाचं प्रतीक आहे? कोरोना खरंच सगळ्यांच्या आता परत जीव घेणार का? कोरोना परत एकदा सगळ्यांना उद्ध्वस्त करणार का? कोरोना सर्वसामान्य माणसाला उद्ध्वस्त करणार आणि सरकारला जर परत लॉकडाऊनच लावायचं विचार आला तर? असं काही होऊ नये. कारण तुम्हाला ह्या सगळ्यातून कसा मार्ग काढायचा हे माहिती आहे तुम्हाला. पण तरीही कोरोना जर षडयंत्राच्या माध्यमातून जर समोर येत असेल तर याच्या मागं कोण आहे? WHO वेगळं सांगतं, आमचं सेंट्रल गव्हर्नमेंट वेगळं सांगतं, आमचं स्टेट गव्हर्नमेंट वेगळं सांगतं, असं आहे का काही? जे WHO सांगतं तेच सेंट्रल गव्हर्नमेंट आणि तेच स्टेट गव्हर्नमेंटला हे फॉलो करावं लागतं. ठीक आहे, आमचे आरोग्यमंत्री किती शिक्षित आहेत, त्यांना काय माहिती असेल नसेल, केंद्रातले तेच परिस्थिती आहे, हे सगळं जरी असलं तरी आरोग्य यंत्रणा ही फार सक्षम आहे आपल्या राज्यातली आणि देशातली.
खरं तर कोरोना नंतर माझी सरकारला विनंती आहे, म्हणजे ते काही माझ्या विनंतीवर लगेच चमत्कार करतील असं नाही, परंतु तुम्ही आम्ही आपल्या आरोग्य यंत्रणेकडे आणि खास करून सरकारी, लक्षात घ्या, सरकारी आरोग्य यंत्रणा फार गरजेची आहे मित्रांनो. सरकारी आरोग्य यंत्रणा जर सक्षम नसेल, सर्वसामान्य गोरगरीब जी हातावर पोट आहे ती अक्षरशः म्हणजे वाट लावली जाते. ठीक आहे, महात्मा फुले जन आरोग्य योजनेतून त्यांनी ते केलं. पुणे महानगरपालिका, कुठलीही महानगरपालिका त्यांच्या खर्चातून ह्या सगळ्या गोष्टी होतात. म्हणजे ती RT-PCR असेल किंवा ज्या काही वेगळ्या वेगळ्या टेस्ट असतील, व्हॅक्सिन असेल. पण परत एकदा त्या षडयंत्रातून जायचं, परत कोरोना आपल्या बोकंडी बसणार. बरं, मला प्रश्नच पडलाय आणि तुमच्याकडून पण उत्तर हवंय, कोरोना खरंच आहे का षडयंत्र आहे? आपण आपल्या आरोग्याची, कुटुंबाच्या आरोग्याची म्हणजे काळजी, जबाबदारी घ्यायची का नाही घ्यायची? माझं कुटुंब माझी जबाबदारी, खरी गोष्ट आहे. ज्यांच्या कुटुंबातले सदस्य गेलेले आहेत ना, त्यांना विचारा कुटुंब किती महत्वाचं असतं. टीका करणारे करतील हो, टीका करणाऱ्याला काय टीकाच करायची, परंतु खरं बोलणाऱ्याला खरं वाटावं. माझं असं मत आहे, कोरोना असेल नसेल माहित नाही, परंतु त्यांनी लोक मारलीत, मग ती घाबरून मेलेले असतील. अरे काही जण तर चालत चालत हॉस्पिटलमध्ये गेले, फक्त टेस्ट घेईपर्यंत, रिपोर्ट हातात येईपर्यंत ह्यांना अटॅक आला. इथपर्यंत पण षडयंत्र आहे. आणि मग हे सगळं षडयंत्र जर माणसाच्या जीवाशी खेळणार असेल, आता हे षडयंत्र म्हणणार का तुम्ही त्याला? तुमच्या शरीरामध्ये एखादी टेस्ट घेतली आणि ती पॉझिटिव्ह आली. अरे म्हणजे बऱ्याच सोसायटीमध्ये बरीच पूर्ण वेळ काम करणारी, आरोग्य विभागात काम करणारी, पूर्ण वेळ स्वतःचा जीव मुठीत धरून लोक काम करतच होते. बरेच जण ते ऑनलाईनच लगेच कोविडचं सर्टिफिकेट म्हणजे वाटायचे. असे वेगळे वेगळे नाटकी करणारे लोक पण होते, पण पैसे छापले साहेब. कोरोनामध्ये मेडिकलवाल्यांनी पैसे छापले, डॉक्टरांनी पैसे छापले, इतके पैसे छापले की त्यांच्या दुप्पट तिप्पट चौपट प्रॉपर्टीज झाल्या. आता जरी कोरोना आला तरी त्या लोकांसाठीच काय तो सोन्याचा, सुखाचा, आनंदाचा आणि पैशाचा काळ असेल. कारण मेडिकल फील्ड मधली सगळी लोक कोरोना जर आला तर ती एकदम गब्बर होणार, तुम्हाला भीती घालवणार, तुम्हाला लुटणार, तुमच्या खिशावर दरोडे टाकणार आणि त्यांची घरं भरणार. ह्या सगळ्या षडयंत्राचे बळी तुम्ही आम्ही राहणार, हेच फक्त दुर्दैव आहे. पण परत कोरोना येतोय, प्रत्येकाने काळजी घ्यावी एवढीच अपेक्षा आहे. षडयंत्र ज्याला वाटतं त्यांनी सुद्धा बार काही नाही, नाहीतर तुम्ही घरात बसून षडयंत्र म्हणायचं आणि कुठल्याच माणसांमध्ये मिक्स व्हायचं नाही, तर हे पण काही योग्य नाही. आरोग्य सगळ्यात महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. धन्यवाद.